नमस्कार मित्रांनो, एका नवीन व्हिडिओमध्ये आपले सगळ्यांचे स्वागत आहे. तर आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत की लग्न झाल्यानंतर नवीन नवरा नवरी जेजुरीत दर्शनाला का जातात. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी सत्यमार्ग या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा. चला यामागचे कारण पाहूयात. महाराष्ट्राचं काय तर संपूर्ण भारतभर लग्नाच्या वेगवेगळ्या चालीरीती आहेत, त्यामुळे या सगळ्या परंपरेबद्दल आपल्याला माहीत नसते. पण महाराष्ट्रात अनेक लोकांच्या घरी लग्नानंतर जोडप्यांच्या घरी सत्यनारायणची पूजा घातली जाते, तसेच नवी जोडपी देवदर्शनासाठी जातात. पण या सगळ्यात बऱ्याचदा लग्न झालेली मंडळी जेजुरीलाच का जातात असा प्रश्न तुम्हाला पडलाय. म्हणजेच खंडेरायाच्या जेजुरीला लोक लांबवरून येतात, दर्शन घेतात, असं का? खरं तर लग्नानंतर नवीन जोडपी आपला संसार सुखाचा व्हावा यासाठी देवाकडे प्रार्थना करण्यासाठी जातात. लोक यासाठी आपल्या आसपासच्या मंदिरात तसेच आपल्या कुलदैवतेचं दर्शन घेण्यासाठी जातात. त्यात जेजुरीचा खंडेराया हा अनेकांच्या घरचा कुलदैवत आहे, त्यामुळे बहुतांश लोक त्यांच्या दर्शनासाठी जातात. तसेच खंडेराया हे शिवाचं रूप असल्याचं मानलं जातं. तसेच म्हाळसादेवी ही पार्वतीचं रूप आहे, त्यामुळे शंकर आणि पार्वतीसारखा आपला संसार व्हावा यासाठी अनेक जोडपे देवाच्या दर्शनासाठी जातात. यामागे आणखी एक कारण असं आहे की मालिका किंवा चित्रपटांमधून हे ठिकाण जास्त फेमस झालं आहे, त्यामुळे बहुतांश जोडपे येथे येऊ लागलेले आहेत. सिनेमात दाखवल्याप्रमाणे येथे नवरा हा आपल्या बायकोला उचलून दर्शनासाठी येतो. या गोष्टींचं देखील अनेकांमध्ये क्रेज आहे, म्हणून देखील अनेक लोक येथे येतात. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनेलला सबस्क्राईब करा. लवकरच भेटूयात एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.